ताटामध्ये जर भाजी जर चांगली असेल तर जेवण अतिशय चांगलं जाते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. म्हणून भाजी चांगली असायला हवी. तर त्यासाठी काय करत आहे, मी पत्ताकोबी घेतलेली आहे. ही पत्ताकोबी मी अर्धीच घेतली आहे आणि अर्धी बाजूला ठेवली आहे. आता न खाणारेसुद्धा पत्ताकोबीची भाजी खातील जर अशा प्रकारे जर पत्ताकोबीची भाजी तुम्ही करा तर. आता मी इथे तुम्हाला कोफ्ते करून दाखवत आहे. पत्ताकोबी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे किंवा किसून घ्यायची आहे. आता मी इथे किसून घेणार आहे आणि संपूर्ण किसून झाल्यानंतर आता मसाला सांगणार आहे. मसाल्यामध्ये काय घ्यायचं, पॅन घ्यायचा, गरम करायचा, त्याच्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहे आणि 1 चम्मच जिरे टाकायचे आहे. धने आणि जिरं 1 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किससुद्धा टाकायचा किंवा तुम्ही खोबऱ्याचे तुकडेसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता संपूर्ण भाजून झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये काय करणार आहे, आपल्याला थोडं तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. त्याचमध्ये आपल्याला आलं आणि लसूण सुद्धा टाकायचं आणि दोन्ही तिन्ही आपल्याला परतून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ड्राय मसाले पहिले बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये आणि नंतर काय करायचं, जो कांदा आपण भाजला होता ना तो थंड झाल्यावर सुद्धा त्यामध्येच टाकून आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता इथे आपले पूर्ण मसाले छान बारीक वाटून झालेले आहे. आता समोरची प्रोसेस सांगणार आहे. जे आपण पत्ताकोबी किसून घेतली होती त्यामध्ये 3 चम्मच मी बेसनचा वापर केला आणि त्याच्यामध्येच आपल्याला कणिक घ्यायची आहे. कणिक म्हणजे गहूचा आटा आपल्याला त्यामध्ये वापरायचा आहे. बऱ्याच जणांना कणिक हा शब्द नाही कळत की कणिक म्हणजे काय असते बा. हे दोन्ही आपल्याला मिश्रण एकत्र करायचं आहे, पण त्यामध्ये कसं मावेल तेवढंच आपल्याला पीठ टाकायचं, जास्त पीठ टाकायचं नाही. नंतर मसाले टाकायचे, हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचे 1 चम्मच, धने पावडर, जिरे पावडर जे काही असेल ते सर्व मसाले आपण त्यामध्ये टाकायचे आणि नंतर शेवट मग त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. सगळं आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. चवीनुसारच मीठ टाकायचं आपल्याला आणि कालवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला सांगू का, पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही आहे त्यामध्ये, कारण पत्ताकोबीमध्येच पाण्याचं भरपूर प्रमाण असते आणि त्यामध्येच आपल्याला भिजवायचं आहे.
समजा जर आसट झालं किंवा खूप सैलसर झालं तर काय करायचं, त्यामध्ये परत थोडंसं बेसन टाकायचं आणि पूर्ण आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं तेलाचा हात लावायचा. संपूर्ण आता आपले असे मळून झालेले आहे. एकही थेंब पाणी मुळीच मी त्यामध्ये वापर केला नाही. आता त्याचे आपल्याला गोळे करायचे आहे. गोल करा, लांबोळे करा, जसा आकार तुम्हाला द्यायचा असेल त्याप्रमाणे आपण त्याला आकार देऊ शकतो. मी इथे गोल केलेला आहे, तुम्ही लांबोळेसुद्धा करू शकता. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आपल्याला. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला हे कोफ्ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मात्र थोडी फास्ट राहू द्यायची सुरुवातीला आणि नंतर आपल्याला मग मीडियम करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कोफ्ते हे चांगले लालसर असे तळून घ्यायचे आहे, कारण आतमध्ये सुद्धा चांगले शिजायला हवे. आता पूर्ण असे लालसर झाल्यानंतर मग काय करायचं, काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. बघा कसे सुंदर आणि छान असा कलर आलेला आहे. अशा कलर आले की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे जे उरलेले आहे ते सुद्धा मी पूर्ण तळून घेणार आहे. बघा किती सुंदर आणि छान लागतो. असं नुसतं सुद्धा खायला अतिशय सुंदर लागतात. पण मी याच्यासोबत तुम्हाला रस्सा करून दाखवणार आहे. आपल्याला कोफ्ता भाजी करायची आहे. तर रशासाठी काय करायचं, तेल टाकायचं आपल्याला कढईमध्ये, मोहरी टाकायची. मोहरी चांगली झाली की लगेच आपल्याला जो वाटण केलं होतं ना, तो वाटण आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. इथपर्यंत परतून घ्यायचं की जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलावर येईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. इथं कांदा लसूण मसाला, काश्मीरी तिखट, साधं तिखट, हळद टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. पूर्ण तेल वरता आलं की नंतर काय करायचं, आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे अंदाजे मी 1 ग्लास पाणी वापरलेला आहे आणि चवीनुसार थोडं मिठाचा वापर करायचा, तो व्हिडिओ माझा मिस झालेला आहे. आणि नंतर आपल्याला कोफ्ते टाकायचे आहे. कोफ्ते टाकल्यानंतर आपल्या इथे उकळी येऊ द्यायची चांगली, झाकण ठेवायचं नाही, उकळी चांगली येऊ द्यायची. कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला उकळी येऊ द्यायची, तरच आपले कोफ्ते अतिशय सुंदर होतात. बघा पूर्ण झालेले आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर पेरायचा. ही भाजी अतिशय सुंदर लागते खायला. पत्ताकोबी कशी खायला बघत नाही, म्हणून हा कोफ्ते करा, कोफ्ते अतिशय सुंदर लागते. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.